दावोसमध्ये सुरू असलेल्या जागतिक आर्थिक मंचात महाराष्ट्रासाठी मोठ्या गुंतवणुकीचा प्रवाह आजही सुरूच आहे. याच मालिकेत आज राज्य सरकार आणि येओमेन मरीन सर्व्हिसेस या कंपनीदरम्यान जहाज बांधणी क्षेत्रासाठी 1050 कोटी रुपयांचा करार झाला. या गुंतवणुकीतून कोकणात रत्नागिरी जिल्ह्यात 1500पेक्षा अधिक रोजगार निर्मितीची अपेक्षा आहे. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत हा करार झाला. क्रॉस रेल इंटरनॅशनल या रेल्वे प्रकल्प उभारणी क्षेत्रातल्या लंडनच्या कंपनीसोबत महाराष्ट्र सरकारने रेल्वे सहकार्यासाठी चर्चा केली. MMRDA आणि अमेरिकेतल्या कॅलिफोर्निया विद्यापीठादरम्यान सामंजस्य करार करण्यात आला. या 5 वर्षांच्या भागीदारी अंतर्गत महामुंबई परिसरात नियोजन आणि नागरी परिवर्तनासाठी संशोधन केलं जाणार आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता आणि डेटा अनालिटिक्सच्या मदतीने शाश्वत चक्राकार अर्थव्यवस्थेला यामुळे चालना मिळेल. परिषदेत काल पहिल्या दिवशी राज्य सरकारने विविध कंपन्यांसोबत विक्रमी 14.5 लाख कोटी रुपयांच्या गुंतवणूक करारांवर स्वाक्षऱ्या केल्या. या अंतर्गत स्वाक्षरी केलेल्या 19 सामंजस्य करारांमुळे विविध क्षेत्रांमध्ये 15 लाखांहून अधिक रोजगाराच्या संधी निर्माण होण्याचा अंदाज आहे. दावोसमध्ये सुरू असलेल्या जागतिक आर्थिक मंचावर.